तुकाराम डफळ साहेब यांच्या मातोश्रीचा आज दशक्रियाविधी. या दशक्रियाविधीसाठी सर्व सामाजिक, राजकीय, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर या तुकाराम डफळ साहेबांशी बोलावं तेवढं कमीच आहे, कारण हे कार्यक्रम आपण असा करतो की या कार्यक्रमाची उंची पाहून असं म्हणावंसं वाटतं की चालण्यासाठी वाट नसते तर वाटेसाठी चालणं असतं आणि उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाचं कधीच वजन असतं. या भारत देशासाठी यांनी जेवढी सेवा केली, तर खरंच भारत देशासाठी कोण सेवा करतो की ज्याची आई सकाळच्या पारी शेतामध्ये पाणी धरायला, बाप पाणी धरायला जातो, आई धारा करते, त्या शेतकऱ्याचा पुत्र हा समाजाची सेवा आणि देशाची सेवा करतो. म्हणून मला एक सांगावंसं वाटतं की ऐसा लेकुराचे हित वाहे माऊलीची चित्त, ऐसी कळवळीची जात करे लाभावीन प्रीती. अशी मोजकेच काही माणसं असतात की समाजाची सेवा करते आणि लोकांचं सुखदुःख हे सहभागामध्ये सामील होतात आणि सर्वांचं वाटून घेतात. आणि एक जाता जाता मला असं म्हणावंसं वाटेल की समाजाची सेवा करण्याची ज्यांची आहे वेगळीच आदा, समाजाची सेवा करण्याची ज्यांची आहे वेगळीच आदा आणि त्यांच्या कार्यावर सगळा समाज झाला फिदा, त्यांचं नावच आहे तुकाराम दादा, त्यांचं नावच आहे तुकाराम दादा. मी माझ्या करपे पाटील परिवाराच्या वतीने, निमगाव म्हाळुंगी गावचे आदर्श सरपंच बापूसाहेब काळे पाटील यांच्या वतीने या मातेला मी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.